नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नवीन आणि छोट्याशा व्हिडिओमध्ये. आपण आज फक्त 3 मिनिटाच्या आत कटोरी कशी वाढवायची ते बघूयात. खूप सोपं आहे, सहज पद्धतीनं आपण कुठल्याही साईजची कटोरी ह्याच पद्धतीने तुम्ही वाढवू शकता. ही मूळ कटोरी आहे. मूळ कटोरी जी आपण सुरुवातीला कटोरी ब्लाऊजचं कटिंग करतो त्यामधून निघालेली आहे. ती कटोरी आपल्याला वाढवून घ्यावी लागते. ती कटोरी कशी वाढवून घ्यायची मी तुम्हाला इथं फक्त कमी वेळात 3 मिनिटाच्या तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ फक्त पूर्ण बघायचा आहे. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आता बघा, ही तयार मूळ कटोरी आहे. मूळ कटोरी आपण इथं जशाच तशी सुरुवातीला मार्किंग करून घ्या. मूळ कटोरीचं मार्किंग झालेलं आहे. मूळ कटोरीचं मार्किंग झाल्यानंतर आता प्रत्येक साईजची कटोरी सेम पद्धतीनं वाढवायची आहे. हे जे अंतर आहे याचं आपल्याला मध्ये काढून घ्यायचं आहे. हे अंतर आपलं 6 आलेलं आहे. 6चा मध्ये येतो आपल्याला 3 इंच. आता आपण जिथं 3 इंचचा मध्ये काढलेला आहे तिथं खाली आपल्याला बरोबर 1.5 इंच घ्यायचं आहे. प्रत्येक साईजला सेम पद्धतीनं कटोरी तुम्ही वाढवून घ्या. हे 1.5 इंच वाढवलं तर इकडच्या साईडला आता 38 साईजच्या पुढे जर कटोरी असेल तर तुम्ही इथं 1.5 इंच घ्या. ही आपली 1.5 इंच घ्या. आणि 38च्या आतली कटोरी असेल तर 1.25 इंच, 28ची कटोरी असेल तर 1 इंच घ्या. इकडं 1.5 इंच घेतलेला आहे मी, इकडं 1.5 इंच घेतलेला आहे. दोन्ही बाजूला मी 1.5-1.5 इंच घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. इकडं 1.5 घेतलं आपण आणि इकडंही आपण 1.5 इंच घेतलेलं आहे. तर आता हे 1.5 इंच, हे 1.5 इंच, तर आपल्याला आता काय करायचं आहे, समोरच्या गळ्याला आपण फक्त अशा पद्धतीनं क्रॉस मार्किंग करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीनं हे क्रॉस मार्किंग केलेलं आहे. आता आपण इकडच्या साईडला इथं फक्त आपल्याला शिलाई मार्जिनसाठी 0.25 इंच घ्यायचं आहे आणि हा जो आपला 1.5 इंचाचा पॉईंट आहे या पॉईंटला आपल्याला जॉईन व्हायचा आहे. सहज पद्धतीने आपण ह्या पॉईंटला जॉईन व्हायचं आहे. आपल्याला आता इथं मार्क थोडंसं म्हणजे कमी लिहित आहे, त्यामुळं लक्ष देऊन बघा म्हणजे तुम्हाला व्यवस्थित समजेल. हे बघा मी काय केलेलं आहे, आपल्याला हा जो आहे तो आपला सुरुवातीचा मूळ कटोरीचा पॉईंट आहे. हा पॉईंट मूळ कटोरीचा आहे आणि हे जे आहे ते आपण मार्जिन आता वाढवून घेतलेलं आहे आणि आपण फक्त वरती 0.25 इंच मार्जिन घेतलेलं आहे आणि हे 0.25 इंच मार्जिन असंच आपण वाढवत वाढवत ह्या पॉईंटला आपण जॉईन झालेलो आहोत. तर वरती जी आहे कटोरी आपली वाढवून झालेली आहे. आता खालचा पार्ट आपल्याला ह्या टोकापासून हे टोक आहे ते मार्किंग करून घ्या. कुठल्याही साईजची कटोरी सेम ह्याच पद्धतीने तुम्ही वाढवा. आता इकडची कटोरी आपण सेम पद्धतीने वाढवूयात.
तर बघा आपली ही कटोरी आपली तयार झालेली आहे. तर मी तुम्हाला ही कट करून दाखवते म्हणजे तुमच्या बरोबर लक्षात येईल. आता आपण हे जे आहे ते कट करून घ्यायचं आहे. जसं आपलं मार्किंग आहे तसंच आपण हे कट करायचं आहे. जसं जसं आपलं आपण मार्किंग करून घेतलेलं सेम तसं आपण कट केलेलं आहे. आता आपण इकडचं टोक इकडच्या टोकावरती ठेवायचं आणि जे कमी जास्त झालेलं आहे ते आपल्याला, कारण होतं थोडंफार आपलं मार्किंग करताना लाईन आखताना ते बरोबर करून घ्यायचं आहे. तर ही आपली तयार कटोरी झालेली आहे. तर कुठल्याही साईजची तुम्ही कटोरी ह्याच पद्धतीने वाढवा. कटोरी जर म्हणजे तुमची परफेक्ट येईल, कुठलाच प्रॉब्लेम येणार नाही कटोरी अशा पद्धतीने वाढवल्यानंतर. तर बघू शकता तुम्ही ही आपली कटोरी कशी व्यवस्थित अशी तयार झालेली आहे. हे आपण टक्स घेतलेला आहे, म्हणजे वरचा टक्स आहे तो 2.5 इंचाचा घ्या. 40च्या पुढच्या ब्लाऊजसाठी उंची जास्त असेल तर 3 इंचाचा टक्स घेतला तरी चालेल आणि 40च्या आतल्या ब्लाऊजसाठी आपल्याला टक्स जो आहे तो खालला आडवा टक्स 1.5 इंचाचा, उभा टक्स 2.5 इंचाचा घ्यायचा आहे. अशा पद्धतीने ही आपली परफेक्ट अशी कटोरी तयार आहे. तर चला तर मैत्रिणी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.